नमस्कार, मी वैशाली, Vaishali's Recipeमध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आपल्या आजच्या रेसिपीमध्ये घरच्या शेवयांचा उपमा करतोय. तुम्हाला सांगते, शेवयांचा उपमा म्हणजे अगदी हलकी फुलकी आणि चवीला चविष्ट आणि झटपट होणारी रेसिपी आहे. बरं, हा उपमा करण्यासाठी आपण घरच्या शेवयांचा वापर करतोय. जर तुमच्याकडे अशा घरच्या शेवया नसतील तर तुम्ही बाजारच्या शेवयांचा देखील वापर करून उपमा करू शकता. एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, त्याचबरोबर मीडियम साईजचा टोमॅटो देखील आणि वाटीभर कच्चे शेंगदाणे. फोडणीसाठी मोहरी, हळद, बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि त्याचबरोबर चमचाभर उडीद डाळ आणि चणा डाळ, स्वच्छ धुवून घेतलेली भरपूर कढीपत्त्याची पानं. आता सर्वात आधी आपण शेवया भाजून घेणार आहोत. त्यासाठी चमचाभर आपण यामध्ये तूप घालतोय. बरं, तुम्हाला जर तुपाऐवजी तेलाचा वापर करायचा असेल तर तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. आपण घातलेलं तूप गरम झाल्यावर गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि या तुपामध्ये आपण घेतलेल्या सर्व शेवया घालायच्या. घातलेल्या सर्व शेवया अगदी हलक्या सोनेरी रंगाच्या होईपर्यंत तुपामध्ये छान भाजून घ्यायच्या. शेवया भाजल्यामुळेच त्यांना मस्त खमंग चव येते आणि सुवासही येतो आणि त्याचबरोबर या भाजलेल्या शेवया एकमेकांना अजिबात चिकटत नाहीत. त्यामुळेच आपण केलेला उपमा गुळगुळीत होत नाही, तर तो मस्त सुटसुटीत आणि एकसंध होतो. यावरून तुम्हालाही कळलं असेल की उपमा करण्यासाठी शेवया भाजणं हे फार महत्त्वाचं आहे. पाहू शकता, बोलता बोलता आपल्या सर्व शेवया मस्त भाजून झालेल्या आहेत. आता या एका भांड्यात अशा काढून घ्यायच्या. कढईमध्ये तेल घालून या तेलामध्ये आपण घेतलेले सर्व शेंगदाणे मस्त क्रिस्पी भाजून घेणार आहोत. मी हे तेलामध्ये तळलेले क्रिस्पी शेंगदाणे उपम्यामध्ये अगदी शेवटी ॲड करते. तुम्हाला हे शेंगदाणे उपम्याला फोडणी देताना त्यात घालायचे असतील तर तुम्ही तसेही घालू शकता किंवा असे तळून तुमच्या आवडीनुसार तुम्ही उपम्यामध्ये हे शेंगदाणे कधीही मिक्स करू शकता. बरं, आता आपण उपम्याला फोडणी देण्यासाठी कढईमध्ये तेल घातलं आहे. तेल छान गरम झाल्यावर यामध्ये आपण घेतलेली सर्व मोहरी घालायची. मोहरी तेलामध्ये छान फुलली पाहिजे, कारण ही फुललेलीच मोहरी तेलामध्ये आपला खमंग स्वाद आणि तडतडीत वास सोडते. मोहरीचा हा खमंग स्वादच आपल्या फोडणीला तिची ओळख देतो. बरं, आता ही मोहरी छान तडतडल्यावर आपण यामध्ये घेतलेली सर्व उडीद डाळ घातलेली आहे. आता उडीद डाळाप्रमाणे चणा डाळ देखील घालायची आणि ह्या घातलेल्या दोन्ही डाळी तेलामध्ये छान परतून घ्यायच्या.
तुम्हाला सांगते, या घातलेल्या डाळींमुळे आपल्या उपम्याला छान खुसखुशीत आणि त्याचबरोबर मस्त मजेदार चव येते. पाणी घालून उपमा शिजल्यावरही या डाळींचा क्रिस्पीपणा काही कमी होत नाही. घेतलेला सर्व कढीपत्ता मस्त चुरगळून या फोडणीमध्ये घालायचा. कढीपत्ता चुरगळल्यामुळे त्याचा फ्लेवर फोडणीमध्ये आणखी छान येतो. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आणि घातलेली मिरची तेलामध्ये मस्त परतून घ्यायची. मिरचीचा छान फ्लेवर तेलामध्ये उतरला की यामध्ये बारीक चिरलेला कांदा देखील घालायचा आणि घातलेला कांदा तेलामध्ये मस्त मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. आता या कांद्याप्रमाणेच बारीक चिरलेला टोमॅटो देखील यामध्ये घालायचा आणि घातलेला टोमॅटो देखील सर्व साहित्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. तुम्हाला सांगते, या उपम्यामध्ये बारीक चिरलेला गाजर त्याचबरोबर मटारही घालू शकता किंवा या व्यतिरिक्त तुमच्या आवडीच्या इतर कोणत्याही भाज्या घालू शकता. आता यामध्ये आपण घेतलेली हळद घालायची आणि त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालायचं. आता आपण घातलेली हळद आणि मीठ सर्व साहित्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये थोडीशी साखर घालायची. साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला जर घालायची नसेल तर तुम्ही ती स्किप देखील करू शकता. साखर घातल्यामुळे काय होतं, आपल्या उपम्याची चव संतुलित राहते आणि त्यामुळेच कदाचित मुलांनाही उपमा खायला पुष्कळ आवडतो. आता ही स्टेप फार महत्त्वाची आहे. या स्टेपला आपण घेतलेल्या शेवयांच्या अर्ध्या प्रमाणात थंड पाणी घालून यावर झाकण ठेवत आहोत. झाकण ठेवल्यामुळे पाणी लवकर गरम होतं. बरं, अशा उकळी आलेल्या पाण्यामध्ये आपण घेतलेल्या सर्व शेवया घालायच्या. तुम्ही फोडणीमध्ये शेवया मिक्स करून झाल्यावर तुम्हाला जर त्यामध्ये पाणी ॲड करायचं असेल तर तुम्ही तसंही करू शकता. त्यावेळी मात्र गरम पाण्याचाच वापर करायचा. बरं, आता या गरम पाण्यात घातलेल्या आपण या सर्व शेवया पटकन या सर्व पाण्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. तुम्हाला जर पाणी मिक्स करून झाल्यावर शेवया जास्त ड्राय वाटत असतील तर तुम्ही यावर गरम पाण्याचा शिंतोडा देखील मारू शकता. सर्व शेवया छान मिक्स करून झाल्यावर यावर झाकण ठेवायचं, गॅसची फ्लेम लो करायची आणि 4 ते 5 मिनिटे या शेवया छान शिजवून घ्यायच्या. शेवया शिजताना आपण जर गॅसची फ्लेम मीडियम केली तर काय होतं, वरवरच्या शेवया छान वाफतात आणि बुडाजवळील शेवया कढईला लागतात, म्हणजेच करपतात. त्यामुळे गॅसची फ्लेम आवर्जून लोच ठेवायची आणि त्याचबरोबर अधूनमधून कढईवरचं झाकण काढायचं, शेवया छान हलवून घ्यायच्या आणि पुन्हा झाकण ठेवून शेवया जर शिजल्या नसतील तर त्या शिजवून घ्यायच्या.
पाहू शकता आपला उपमा छान शिजून आपल्या शेवया देखील छान सुट्ट्या झाल्या आहेत. आता वरून आपण यामध्ये लिंबाचा रस घालत आहोत. तुम्हाला जर लिंबाचा रस असा घालायचा नसेल तर तुम्ही ही स्टेप स्किपही करू शकता, कारण काही जणांना लिंबाचा रस घालून उपमा खायला आवडतो तर काही जणांना लिंबाचा रस घालून उपमा खायला आवडत नाही. आता गॅसची फ्लेम बंद करून आपण घातलेला सर्व लिंबाचा रस यामध्ये मिक्स करून घेतला आहे. आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि ती देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. बरं, जर तुम्हाला उपमा असा सुट्टा खायला आवडत नसेल तर तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण थोडं जास्त घालू शकता, कारण सर्वांनाच काही उपमा फडफडीत खायला आवडत नाही. पाहू शकता आपला उपमा करून खाण्यासाठी तयार आहे. आता यामध्ये आपण तळलेले सर्व शेंगदाणे घालून घातलेले सर्व शेंगदाणे मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला सांगते, सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळी काही हलकं फुलकं खाऊसं वाटलं तर तुम्ही असा उपमा सहज करू शकता. त्याचबरोबर असा उपमा करून तुम्ही मुलांना डब्यातही देऊ शकता. तुम्ही सुद्धा जर घरी उपमा करत असाल आणि तुमची उपमा करण्याची पद्धत यापेक्षा थोडी वेगळी असेल तर तुम्ही अगदी आवर्जून तुमची उपम्याची रेसिपी मला कमेंटमध्ये शेअर करू शकता. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि त्याचबरोबर बेलचं बटनही नक्की दाबा. ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा. बरं, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये मात्र मला नक्की सांगा तुम्ही केलेली तुमची रेसिपी कशी झाली.